शासकीय वैद्यकीय विद्यालय गोंदिया kts येथे व्हेंटिलेटर्सच्या कमतरतेवर भर देऊन व्हेंटिलेटर्सच्या मागणीबाबत पत्र देण्यात आलं आहे. हा पत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख श्री pankaj yadav आणि जाबीरभाई शेख यांच्या मार्फत देण्यात आलाय. जर या मागणीला फेटाळण्यात आलं तर मोठ्या स्तरावर आंदोलनाचा इशारा श्री pankaj yadav आणि जाबीरभाई शेख यांच्या मार्फत देण्यात आलेला आहे.
गोंदियाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय kts हे केवळ गोंदिया जिल्ह्यासाठीच नव्हे, तर शेजारील मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील रुग्णांसाठीही आशेचा किरण आहे. मात्र येथे येणाऱ्या रुग्णांची वाढती संख्या आणि अपुऱ्या सोयीसुविधा, विशेषतः व्हेंटिलेटर्सची कमतरता ही एक गंभीर समस्या बनली आहे. गोंदिया जिल्ह्यात एकूण 8 तालुके आहेत आणि या तालुक्यांमधील प्रचंड लोकसंख्येमुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अनेकदा गंभीर रुग्णांना ज्यांना तातडीने व्हेंटिलेटरची गरज असते त्यांना व्हेंटिलेटर मिळत नाही. दुर्दैवाने यामुळे अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागतो. ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. रुग्णालयात व्हेंटिलेटरची संख्या वाढवणे ही काळाची गरज आहे, जेणेकरून गोंदिया जिल्ह्यातील आणि बाहेरून येणाऱ्या कोणत्याही रुग्णाला व्हेंटिलेटर अभावी आपला जीव गमवावा लागू नये. याच गंभीर समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गोंदिया जिल्हा प्रमुख श्री pankaj yadav आणि जाबीरभाई शेख यांच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदियाच्या अधिष्ठाता महोदयांना एक महत्त्वाचे पत्र देण्यात आले आहे. या पत्रात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की जर या मागणीचे निवारण तात्काळ झाले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठ्या स्तरावर आंदोलन करण्यात येईल.